एका लहानशा गावात गोविंदा नावाचा एक प्रामाणिक मुलगा राहत होता. तो गरीब होता, पण मनाने प्रचंड चांगला आणि प्रामाणिक होता. गोविंदा रोज गावात दूध विकायला जायचा. त्याचं एकच तत्व होतं, सत्य बोला आणि प्रामाणिक राहा. एक दिवस गावात चोरांचा ससेमिरा उडाला.
कोणीतरी शेतकऱ्याचं सोनं चोरलंय.
हो, आणि शेजारीचं गहू सुद्धा गायब झालंय.
आपल्या गावातला चोर शोधायला हवा. उद्या सकाळी सर्व गावकरी मंदिरात जमतील. देवासमोर उभं राहून आपलं मन सांगावं लागेल.
दुसऱ्या दिवशी सगळे मंदिरात जमले. गोविंदा सुद्धा आला. सरपंचांनी एक कल्पना सांगितली.
हा एक चमत्कारी डबा आहे. जो खोटं बोलेल त्याचा हात काळा होईल.
एक एक करून सगळे हात डब्यात घालतात, पण एकटा हरिदास घाबरतो.
आपण जर हात घातला आणि रंग लागला तर?
तो डब्यामध्ये हात न घालता मागे सरकतो.
सरपंच, हरिदासने हातच घातला नाही. त्याचं मन काहीतरी लपवतंय.
सरपंचांनी त्याला विचारलं. अखेर हरिदासने कबूल केलं की चोरी त्यानेच केली आहे. त्या दिवशी सगळ्यांना एक गोष्ट समजली, सत्य कधीच हरत नाही. गोविंदाचं प्रामाणिकपणा आणि चातुर्यामुळे गाव वाचलं.